नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा डिस्ट्रिक्ट कोर्ट म्हणजेच जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंच पाहत आहोत आणि यामध्ये आपण टोटल पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, विशेष म्हणजे हे जे प्रश्न आहेत आपल्याला सामान्य ज्ञान आणि न्यायालयाविषयी महत्त्वाचे प्रश्न तसेच दोवी चोवीस आणि तेवीस म्हणजेच पहा तेवीस चोवीसचे जे चालू घडामोडी आहेत त्यावरील महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. आणि यातील सर्व प्रश्न जे आहेत हे टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत, कारण जे टी सी एसने दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसला जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचं रिव्हिजन म्हणून हे प्रश्न आपण घेत आहोत. आणि मित्रांनो, हे सराव प्रश्न असतात, त्यामुळे असं कमेंट करून विद्यार्थी आपले सांगतात की सर यातील एकही प्रश्न आला नाही, तर हे आपण फक्त रिव्हिजन म्हणून घेत आहोत, कारण अशा पद्धतीचे प्रश्न असतात आणि जे सामान्य ज्ञान आहे त्यातील काही प्रश्न जवळपास आपल्याला जशास तसे पडतात. आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करा किंवा टेलिग्रामवरती जाऊन सर्च करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, आवळा देऊन कोहळा काढणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे. पहा, आवळा काढू आवळा देऊन कोहळा काढणे याचा अर्थ काय होतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर लहान वस्तू देऊन एखादी मोठी वस्तू घेणे त्यालाच म्हटलं जातं पहा आवळा देऊन कोहळा काढणे. आणि अशा पद्धतीचे महत्त्वाचे असणारे वाक्प्रचार जर आपल्याला पाहायचे असतील तर आपण पहा शंभर प्रश्न त्यावरती घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण टोटल टी सी एस पद्धतीने जेवढे काही महत्त्वाचे वाक्प्रचार आहेत ते देखील आपण घेतलेले आहेत. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, विचारलेल्या प्रश्नांचे त्वरेने उत्तर देणारा कोण असतो? पहा या ठिकाणी त्वरेने, त्वरेने म्हणजेच काय तर पहा त्वरेने म्हणजेच काय तर लवकर, लक्षात ठेवा. तर प्रश्न समजावून घ्या, विचारलेल्या प्रश्नाचं लवकरात लवकर उत्तर देणारा कोण असतो तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक तीन हजर जबाबी म्हणजेच क्विक आन्सर देणारा. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, यू आर एल. पहा यू आर एल याचे पूर्ण रूप काय आहे किंवा त्याचा यू आर एल जे आहे याचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. तर पहा मित्रांनो, टी सी एसने नुकतंच या परीक्षेपासून पॅटर्न जो आहे I T प्रश्नांवरती तो पूर्णपणे चेंज केलेला आहे. तरीही आपण हा मुद्दाम प्रश्न घेत आहोत कारण हा फुल फॉर्मवरती प्रश्न आहे. आणि सध्या टी सी एस काय करत आहे तर जे काही सॉफ्टवेअर आहेत, ॲप्लिकेशन कोणते कोणते असतात, जसं की एम एस पॉवर पॉईंट झालं, एम एस एक्सेल झालं, एम एस वर्ड झालं, तर त्याविषयी आपल्याला प्रश्न हे नेहमी आणि जास्त प्रमाणात विचारतात. तर त्यासाठी लवकर आपण तीन व्हिडिओज घेऊन येऊया, त्यामध्ये आपण पूर्ण एक एक टॉपिक त्याचा कव्हर करणार आहोत. तर पहा यू आर एल याचा फुल फॉर्म काय होतो तर युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर म्हणजे त्याला यू आर एल म्हणतो. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौथा आहे, न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी कोणता प्रोग्राम वापरला जातो? हा प्रश्न पोलीस भरतीला आतापर्यंत तीन वेळा विचारलेला आहे पहा, आणि हाच प्रश्न आपल्याला दोन हजार बावीसला जी भरती झाली आहे पहा नगर परिषद भरती, त्यामध्ये विचारण्यात आलेला होता. न्यूज लेटर प्रकाशित करण्यासाठी एक प्रोग्राम वापरला जातो, त्याला म्हटलं जातं पहा डी टी पी. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर तारापूर हे जे ठिकाण आहे मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे, तारापूर हे ठिकाण आपल्या भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे तारापूर या ठिकाणी. पर्याय क्रमांक एक आपलं याचं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहावा आहे, ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवरती येऊ शकत नाहीत? पहा, जो ओझोन थर आहे तर ओझोन थर म्हणजे ओझोनचा जो लेअर आहे तर त्यामुळे खालीलपैकी अशी कोणते किरण आहेत की जे सूर्यप्रकाशाकडून आपल्या पृथ्वीवर येतात आणि ते जे किरण आहेत ते घातक किरण असतात. पण ओझोन थर काय करतो की त्या किरणांना अडवायचं काम करतो. ते किरण कोणते असतात तर ते असतात पहा पर्याय क्रमांक दोन अल्ट्रा व्हायोलेट किरण किंवा त्याला मराठीमध्ये सरळ सरळ शब्द येतो अतिनील किरणे. लक्षात ठेवा, अल्ट्रा व्हायोलेट किरण किंवा अतिनील किरणे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, परावलंबी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? पहा, परावलंबी मित्रांनो हा प्रश्न आपल्याला तीन दिवसापूर्वी विचारण्यात आला आहे, कारण पाच फेब्रुवारीला जी शिफ्ट झाली त्यामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पहा, परावलंबी काय आणि स्वावलंबी काय, तर याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? पर्याय क्रमांक तीन परावलंबीचा विरुद्धार्थी स्वावलंबी. परावलंबी म्हणजे दुसऱ्यावरती डिपेंड असणारा, पहा कोणावरती, दुसऱ्यावरती डिपेंड असणारा, आणि स्वावलंबी म्हणजे काय तर स्वतःवर डिपेंड असणारा तो असतो स्वावलंबी, म्हणजेच याचा हा विरुद्धार्थी शब्द होईल. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, प्रश्न क्रमांक आठवा आहे, बालगंधर्व हे टोपण नाव कोणाचे आहे? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला भरपूर वेळा कवी किंवा लेखक आणि त्यांची टोपण नावं विचारली जातात. तर पहा, बालगंधर्व हे जे नाव आहे हे कोणाचं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन, तर नारायण राजहंस. नारायण राजहंस यांचं नाव आहे पहा बालगंधर्व. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, मी वनवासी हे आत्मचरित्रपर पुस्तक कोणाच्या जीवनावरती आधारित आहे? पहा, मी वनवासी हे एक पुस्तक आहे पहा, तर त्या पुस्तकात कोणाचा उल्लेख करण्यात आलेला आहे किंवा ते पुस्तक कोणाच्या जीवनावरती आधारित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर सिंधुताई सपकाळ ज्या आहेत त्यांना अनाथांची माय देखील म्हटलं जातं, तर त्यांच्या जीवनावरती आधारित पुस्तक आहे मी वनवासी. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता होईल? पहा, निरूपण या शब्दाचा समानार्थी शब्द.
योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर विवेचन, त्याला समानार्थी शब्द आहे पहा निरूपण. आणि मित्रांनो टी सी एस पॅटर्नद्वारे जे काही महत्त्वाचे शंभर समानार्थी शब्द घेतलेले आहेत पहा, म्हणजे हेच शब्द जे आहेत आपल्याला नेहमी परीक्षेमध्ये विचारले जातात. त्या शंभर शब्दांवरती आपण एक डीपमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे पहा समानार्थी शब्दावरती. तो व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, प्रतिदिन या शब्दाचा समास ओळखायचा आहे. पहा मराठीतील समासावर आधारित प्रश्न आहे आणि प्रतिदिन या शब्दाचा समास कोणता होईल? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक चार, तर अव्ययीभाव समास होईल म्हणजेच प्रतिदिन. पर्याय चार आपलं उत्तर होईल. तर अव्ययभावाची आपण व्याख्या मित्रांनो समजून घेऊया. पहा अव्ययभाव समास म्हणजे काय, तर जेव्हा समासातील पहिले पद बहुधा अव्यय असून ते महत्त्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो तेव्हा त्याला अव्ययीभाव समास असं म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर प्रतिदिन म्हणजेच कोणत्या, तर प्रत्येक दिवशी. याच्यातील जे पहिलं अव्यय आहे म्हणजे पहिलं जे पद आहे ते अव्यय आहे आणि या ठिकाणी सामाजिक झाला आहे पण त्या ठिकाणी सामासिक असा शब्द आहे. पहा सामासिक शब्दाचा वापर कशासारखा केला जातो, क्रियाविशेषणासारखा, तोच असतो पहा अव्ययीभाव समास, म्हणजेच पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, एकोणीसशे चोवीस मध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं होतं? पहा या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न हे पडतात पहा. तर पहिला आहे की बहिष्कृत हितकारिणी सभा जी आहे ती कधी झाली, उत्तर काय आहे एकोणीसशे चोवीस. पण या ठिकाणी आपल्याला एकोणीसशे चोवीस आधीच दिलेला आहे, तर एकोणीसशे चोवीसला त्या सभेचं नेतृत्व कोणी केलं होतं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे चोवीसला जी झाली होती पहा बहिष्कृत हितकारिणी सभा, तर त्याचं नेतृत्व केलेलं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, उल्कापातामुळे निर्माण झालेले लोणारचे सरोवर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मित्रांनो आतापर्यंत जवळपास सतरा ते अठरा वेळा याच प्रश्नाचा उल्लेख भरपूर वेळा करण्यात आलेला आहे. पहा उल्कापातामुळे तयार झालेलं महाराष्ट्रातील लोणार जे सरोवर आहे तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते आहे पर्याय क्रमांक दोन, तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे लोणार. कधी कधी आपल्याला प्रश्न असा विचारला जातो की उल्कापातामुळे तयार होणारं महाराष्ट्रातील सरोवर कोणतं आहे, तर ते आहे पहा लोणार. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर होईल, जिल्हा आहे त्याचा बुलढाणा. प्रश्न क्रमांक चौदावा आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते कोण होते? पहा जहालमतवादी नेते खालीलपैकी कोण होते, कशाचे? भारतीय काँग्रेस पार्टीचे. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर लोकमान्य टिळक हे होते पहा जहालमतवादी नेते राष्ट्रीय काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक पंधरा आहे, पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? लक्षात ठेवायचे, पूर्वेकडील नद्या आणि पश्चिमेकडे वाहणाऱ्या नद्या. तर या ठिकाणी प्रश्न आहे की पश्चिमेला, पहा पश्चिमेला प्रवाहित होणारी नदी खालीलपैकी कोणती आहे? यावरती आपल्याला तीन वेळा प्रश्न विचारलेला आहे आणि तिन्ही वेळा हा प्रश्न आपल्याला टी सी एस परीक्षेमध्येच विचारण्यात आलेला आहे. तर तापी नदी हे आपलं उत्तर असणार आहे. पहा तापी नदी जी आहे ही पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, राष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? या ठिकाणी पहा राष्ट्रीय महिला दिवस आणि जागतिक महिला दिवस असे दोन दिवस हे महत्त्वाचे आहेत. तर आपण यावरती दिनविशेषवरती डीपमध्ये काही व्हिडिओज देखील घेतलेले आहेत, त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर पहा राष्ट्रीय महिला दिवस हा जो आहे मित्रांनो हा तेरा फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. आणि जो जागतिक महिला दिन आहे, पहा जागतिक महिला दिन म्हणजेच इंटरनॅशनल वुमेन्स डे जो आहे तो आठ मार्चला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल, तेरा फेब्रुवारी राष्ट्रीय महिला दिवस. प्रश्न क्रमांक सतरावा आहे, मूकनायक हे वर्तमानपत्र कोणी सुरू केले आहे? पहा मूकनायक वर्तमानपत्राचे लेखक कोण आहेत, सॉरी सुरू कोणी केलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं आहे. पहा मूकनायक हे वर्तमानपत्र. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा आहे, निक्की प्रधान खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित खेळाडू आहे? पहा निक्की प्रधान. तर मित्रांनो असे असे मुद्दाम टी सी एस काय करतं की अशा खेळाडूंचे नावं आपल्याला सजेस्ट करतं की त्या खेळाडूवरती जास्त कोणी फोकस करत नाही, तर त्यांनी कोणत्याही चॅम्पियनशिपमध्ये जवळपास एक ते दोनच पदकं जिंकलेले असतात, तर त्यांना जास्त फोकस केलं जातं, लक्षात ठेवाय. आणि निक्की प्रधान हे जे आहेत तर ह्या हॉकी खेळाडू आहेत, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, देवदासी प्रथेविरोधात परिषदेचे आयोजन कोणी केले होते? कशा विरोधात? पहा देवदासी प्रथा जी होती तर त्या प्रथेविरोधात परिषदेचं आयोजन खालीलपैकी कोणी केलं होतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी आयोजन केलं होतं. पहा देवदासी प्रथेविरुद्धच्या परिषदेचं. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, पश्चिमेकडील कोणती पर्वतरांग महाराष्ट्राला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार पुरवते? पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे, आतापर्यंत तीन वेळा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पश्चिमेकडील अशी कोणती पर्वतरांग आहे जी महाराष्ट्र राज्याला नैसर्गिक साधनसंपत्ती तसेच प्राकृतिक आधार जे आहे ही देत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक चार, जी सह्याद्रीची पर्वतरांग आहे ही कोणत्या बाजूला आहे? तर पहा पश्चिम साईडला आहे, लक्षात ठेवा. पश्चिम बाजूला जी पर्वतरांग आहे तिला सह्याद्री म्हणतात आणि सह्याद्रीची जी पर्वतरांग आहे ती महाराष्ट्र आपल्या राज्याला नैसर्गिक साधनसंपत्ती पुरवते, तसेच जो काही प्राकृतिक दर्जा आहे महाराष्ट्राला त्याला देखील ती फुलफिल करते. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल सह्याद्री.
प्रश्न क्रमांक एकवीस आहे, नुकत्याच सुधारित शक्ती फौजदारी कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आलेली आहे? पहा या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला दोन हजार तेवीसला जी मे महिन्यामध्ये एक्झाम झाली आहे त्यामध्ये हा टी सी एसने प्रश्न विचारला होता. शक्ती फौजदारी कायद्यामध्ये कोणत्या प्रकारची शिक्षा मंजूर करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, डायरेक्ट फाशीची शिक्षा जी आहे ही मंजूर करण्यात आलेली आहे. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? प्रश्न रस्ते आणि महामार्गावरती एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये जो एक्सप्रेस हायवे आहे, समृद्धी एक्सप्रेस हायवे, तो सुरू झालेला आहे आणि मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला तो जोडतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन, तर मुंबईसोबत तो नागपूर या शहराला जोडत आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल नागपूर. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, अंगात उत्सव संचारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? पहा, अंगात उत्सव संचारणे, एखाद्याला आपण म्हणतो ना अंगात काय उत्सव आलाय का तुझ्या, तर त्याचा अर्थ काय होतो? तर त्याचा अर्थ काय होतो पहा मित्रांनो, तर खूप उत्साह वाटणे, त्यालाच म्हणतो आपण अंगात उत्सव संचारणे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, राम गणेश गडकरी यांना कोणत्या नावांनी त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत? म्हणजे प्रश्न असा आहे की राम गणेश गडकरी यांना कोणत्या नावाने ओळखलं जातं किंवा त्यांना त्यांचं टोपण नाव काय आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर राम गणेश गडकरी हे जे आहेत ना मित्रांनो, यांना म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक एक गोविंदाग्रज. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता या वाक्यातील काळ कोणता आहे? पहा, शेजारचा मुलगा पुस्तक वाचत होता या वाक्यातील काळ कोणता आहे? तर तो आहे अपूर्ण भूतकाळ. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. आणि अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय, तर पहा दिलेल्या वाक्यातील वाचत होता, लक्षात ठेवा वाचत होता हे जे क्रियापद आहे म्हणजे क्रियापद ते दर्शवतं आणि वाचण्याची जी क्रिया आहे ती भूतकाळातच चालू होती किंवा ती जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली नव्हती, म्हणजेच ती कशी होती, ती अपूर्ण होती, म्हणून ते जे उत्तर जे आहे ते आहे अपूर्ण भूतकाळ. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर पहा मराठी नौकरी ना या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ ही मोफतमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.